धंदा करण्यासाठी मार्केटची गरज नसते मित्रांनो. चला तुम्हाला दाखवतो मी, धंदा कुठेही करू शकतो माणूस. हे बघा, हे इथं मार्केट नाही, काहीच नाही. हे जे आहे इथं हे चौरस्ता आहे एक जंगलामध्ये आणि त्या ठिकाणी एक भाऊ भज्याचा व्यवसाय करतोय, नाश्ता दुकान चालवतोय. बघूया आपण, चला. बोला पप्पू सेठ.
तुम्ही सांगा बा. बरेच दिवसाचे आले.
हो, बघितलं ना.
हम्म.
एवढा.
कधी?
काय नाही, असं बघायला आलो.
हां हां.
भजे द्या नाही तर.